महायुतीच्या नेत्यांकडून एकत्रितपणे आझाद मैदानाची पाहणी, नेत्यांकडून शपथविधी सोहळ्याचा आढावा. गिरीश महाजन आणि एकनाथ शिंदेमध्ये रात्री 1.25 तास चर्चा. शिंदेच्या तब्येतीची गिरीश महाजनांकडून विचारपूस. महायुतीत कोणतेही मतभेद नसल्याची माहिती. फडणवीसांच्या विरोधात असणारी दिल्लीतील भाजपची महाशक्ती पाठीशी असल्यानं शिंदेचा खेळ सुरू, संजय राऊत यांची टीका. गृह खात्यानंतर आता गृहनिर्माण खात्यावरून महायुतीत रस्सीखेच सुरू. राष्ट्रवादीकडून गृहनिर्माण खात्याची मागणी. अमित शहा आणि अजित पवार यांची आज भेट होण्याची शक्यता. मंत्रिमंडळाबाबत चर्चा होईल तेव्हा आम्ही आमची बाजू मांडू, सुनील तटकरे यांची प्रतिक्रिया. स्ट्राईक रेटनुसार भाजप 1 आणि अजितदादा गट 2 तर शिंदे गट 3 नंबरवर. त्यामुळे शिंदेंनी एवढीच आम्हालाही मंत्रिपद द्या, छगन भुजबळ यांची मागणी. सोलापूरच्या मारकडवाडीतील बॅलेट पेपर मतदान प्रक्रिया अखेर थांबवली. पोलिसांची दडपशाही सुरू. लोकशाही मार्गाने जाणार, उत्तम जानकर यांची आणि ग्रामस्थांची भूमिका. रणजितसिंग मोहिते पाटील मारकडवाडीतील मास्टरमाइंड, उत्तम जानकर हे फक्त प्यादे, भाजपच्या राव सातपुते यांचा दावा. एकनाथ शिंदे विरोधी पक्षनेते असणार का? अंजली दमानिया यांचं ट्विट चर्चेत. विरोधी पक्ष संपवण्याचा हा भाजपचा कट, दमानियांचा आरोप. महाराष्ट्रात राष्ट्रपती राजवट का लागू केली नाही? संविधानातील तरतुदी विसरलात, संविधानाचा अपमान का केला? शपथविधी लांबल्यावरून जितेंद्र आव्हाड यांचा प्रश्न. अशाच नवनवीन अपडेटसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी police Majha news YouTube channel subscribe करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या.